अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेनिमित्त काही सव्वीस उपाय पाहणार आहोत. त्या सव्वीस उपायांपैकी एक जरी गुप्त उपाय तुम्ही केलात तर तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर राहणार आहे. अक्षय तृतीया म्हणजेच साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला दिवस आहे. या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान, पुण्य, कर्म, भगवंताची सेवा, उपासना हे अक्षय पुण्यप्राप्ती करून देते. या दिवशी जीवांचे देह आणि त्यांनी केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ मुक्त झाल्यावर नष्ट होतात, काहीही स्थायी नाही. परंतु शास्त्रानुसार हा एक दिवस असा येतो तेव्हा आपण केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते. अक्षय तृतीया हा खूप शुभ दिवस आहे. अक्षय अर्थात कधी क्षय न होणारे. अक्षय तृतीयेला केलेले साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय सर्वदा फल प्रदान करतात. म्हणून या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणे टाळावे. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान व धार्मिकरित्या व्यतीत करावा. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रकट झाले होते, म्हणून हा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. याच दिवशी भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. आणखी एक महत्त्वाचे म्हणजे या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. वर्तमान युग अर्धप्रधान युग आहे. आज प्रत्येक व्यक्ती कशाही प्रकारे धन प्राप्त करू इच्छित आहे, पण धन प्राप्तीसाठी व्यक्ती कधीकधी अनैतिक कर्म करायला देखील मागे पुढे बघत नाही. तर असे करणे अनुचित नाही. शास्त्रामधून असे अनेक धनदायक प्रयोग आहेत जे अक्षय तृतीयाच्या दिवशी केल्याने धन अभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते. आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायाबद्दल माहिती देणार आहोत. त्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहे. पाहूयात कोणते आहेत ते उपाय. पहिलं, अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करायचे आहे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात.
दुसरं, अक्षय तृतीयेला चांदीच्या डब्यात मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवायचे आहे. त्यामुळे आपली तिजोरी कधीच खाली होत नाही. तिसरं, अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ सुवर्णताईत भरून आपल्या गळ्यात धारण करायचे आहे. चौथं, अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवायचे आहे. पाचवं, अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. सहावं, अक्षय तृतीयेला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्राचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरवून ठेवावे. सातवं, अक्षय तृतीयेला विष्णू सहस्त्रनाम व श्रीसुतक पाठ करून माता त्रिपुरी सुंदरी आणि माता लक्ष्मीच्या अर्चना कराव्यात. आठवं, अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूची व देवी लक्ष्मीसह पूजा करावी. नववं, अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळा फूल अर्पण करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी. दहावं, श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ आणि श्रीसुतक पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. अकरावं, आजारामुळे त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्रपाठ अवश्य केले पाहिजे. बारावं, अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी शुभ ठरते. तेरावं, या दिवशी कोणतेही शुभकार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगलकार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाही. चौदावं, या दिवशी छत्रीदान नक्की करावे आणि जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था करावी. पंधरावं, आहारात सातूचे सेवन करावे. त्या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व आहे. सोळावं, मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजेचे ताट, घंटा व इतर पूजेचे सामान दान करावे. सतरावं, देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा लावावा. अठरावं, या दिवशी रामचरित्र मानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. यांनी जन्मजन्मांतराचे पुण्यफळ प्राप्त होते. याने रामकृपा मिळते. एकोणीसावे, देवी लक्ष्मीचे चांदीचे पाऊल देवघरात ठेवावे आणि अखंड दिवा लावावा. विसावे, दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावे आणि सोबतच दूध, दही अर्पित करावे.
एकविसावे, गरिबांना पात्र, अन्न, धन, वस्त्र इतर दान करावे. बावीसावे, देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरेचे नैवेद्य दाखवावे. तेविसावे, देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे. चोवीसावे, चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. पंचवीसावे, स्त्रियांनी लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या हातात घालाव्यात. सव्वीसावे, चांदीची जोडवी पूजेत ठेवून नंतर ननंद किंवा भावजईला भेट द्यावी. तर स्वामी भक्तांनो, यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. तर स्वामी भक्तांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.